Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा शंभूराजे गणेशोत्सवात आरोग्य शिबिराचे आयोजन. दारव्हा तालुक्यातील दत्तवाडी सायखेड येथे शंभूराजे गणेशोत्सवाच्या निमित्ताने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात गावकऱ्यांची उच्च रक्तदाब, मधुमेह, ताप तसेच हृदयविकाराची तपासणी करण्यात आली. आरोग्य तपासणीसाठी डॉक्टर, नर्सेस तसेच आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत शिबिराचा लाभ घेतला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या आरोग्यविषयक योग्य मार्गदर्शन मिळाले असून ग्रामस्थांनी अशा शिबिराचे वेळोवेळी आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सचिन तायडे, क्रिश इंगळे, गोपाळ वानखेडे, अमर हिवराडे, प्रथमेश आडे, करण वानखेडे, राहुल गावडे, अनिकेत हिवराडे, धनराज येंगड, ओम काजळ, मनीष येंगड आदींनी परिश्रम घेतले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.